शेतकऱ्याच्या बांधावरती आज आम्ही आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय दीपकजी चव्हाण साहेब यांच्या प्रचारासाठी आम्ही आज हाऊस टू हाऊस प्रचार करत असताना खऱ्या अर्थानं सरकार म्हणते की लाडक्या बहिणीला आम्ही 1,500 महिन्याला देतो, पण खऱ्या अर्थानं माझ्या लाडक्या बहिणींचा कापूस ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार होतं, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, त्यावेळेस ह्याच कापसाला, ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस ह्या कापसाला साधारणपणे 11,000, 12,000, म्हणजे सरासरी हा 10,000च्या पुढं भाव राहिलेला होता.
बरोबर होतो.
पण खऱ्या अर्थानं हे सरकार महायुतीचं ह्या राज्यामध्ये आलं, त्या सरकारनं ह्या पक्ष फोडाफोडी केली, कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याचं काम या ठिकाणी केलं नाही. फक्त आमदार फोडा, ह्या पक्षातून त्या पक्षात माणसं पळवा. खऱ्या अर्थानं राज्याला विकासाची गरज असताना, शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या हमी भाव देणं गरजेचं असताना ह्या सरकारनं फक्त राजकारण केलं. खऱ्या अर्थानं मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री, 20 राज्यमंत्री हे रिक्त ठेवले. माझ्या शेतकरी मायमाऊलींना अक्षरशः त्यांनी उपाशी ठेवण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्याची गरज नाही, तर त्या माझ्या लाडक्या बहिणींना च्या कापसाला आज ही आमच्या आजी या ठिकाणी आहेत, त्या राजींना त्यांचा आज या ठिकाणी रानात कापूस आहे. त्यांना आपलं सरकार असताना गेल्या वेळेस त्यांनी तो कापूस 11-12 हजारांनी विकलाला, क्विंटलनं विकलाला. आज तोच कापूस 7,000, 8,000वर ह्यांनी आणला. त्याचप्रमाणे कपाशीचं तीच परिस्थिती आहे. सोयाबीनाचा हमीभाव हा 6,500-7,000 रुपयाचा दर असताना आज अक्षरशः 3700 रुपये, 3800 रुपये दरानं सोयाबीनची खरेदी होतीये. त्यामुळं शेतकऱ्यांनी, लाडक्या बहिणींनी सुद्धा ह्या सर्व घटनेचा आपण विचार करावा. कारण की आज मला सांगा, महिन्याला 1,500 रुपये लाडक्या बहिणीला देऊन या लाडक्या बहिणीचा आज 10 लाख रुपये जी जी पट्टी येणार होती कापसाची, ती आज 5 लाख रुपये येणार आहे. आज निम्म्यानं तिचा किसा मारला जातोय. मग 5 लाख जास्त आहेत का 1500 रुपये घेऊन ती बहीण माझी खुश होणार आहे? त्यामुळं मी जनतेला या माध्यमातून आव्हान करतो की ह्या खऱ्या अर्थानं जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये शेतकरी समृद्ध करायचा असेल, सुखी करायचा असेल, तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने निवडून देणं गरजेचं आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकरी हा समृद्ध, त्याच्या हमीभाव, त्याच्या मालाला हमीभाव मिळाला तर मला नाही वाटत की कुठल्या 1500 रुपयाची न 2000 रुपयाची माझ्या शेतकरी बांधवांना गरज पडेल. शेतकरी हा खऱ्या अर्थानं संपन्न होणार आहे, शेतकरी हा सुखी होणार आहे आणि त्याचं संपूर्ण कुटुंब हे सुख समृद्धाने जगण्यास पात्र होणार आहे. त्यामुळे मी माझ्या मतदार बांधवांना एवढंच आवाहन करीन की येणाऱ्या 20 तारखेला मतदान करताना आपण महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय दीपकरावजी चव्हाण साहेब यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्यांचं मतदान केंद्रामध्ये जाताना मशीनमध्ये क्रमांक 1च्या बटनच्या समोर, क्रमांक 1लाच त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरलं बटन दाबून ह्या शेतकरी विरोधी सरकारचा नायनाट करावा आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या विधान भवनावर, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन व्हावं याच ठिकाणी विनंती करतो. जय महाराष्ट्र.
बरोबर बोलला.
हा.